डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक बसवले होते पुतळा बसवले होता त्यानुसार आज आमच्यावर जे आमचे भीमसैनिक आहेत अशोक गायकवाड योगेश गायकवाड अरुण मस्के धीरज मस्के बबलू साखरे प्रीतम साळवे या असा व मी असा आमच्यावर या ठिकाणी शरद दिवार जे गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे दाखल आज सकाळपासूनच आम्हाला पोलीस स्टेशन दे मध्ये बसवून घेतलं होतं आणि त्याचे आता आम्हाला जामीन भेटलेली आहे म्हणून मी सर्व पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो त्यांनी या आपल्या सगळ्यांनी योगदान दिलं आज या ठिकाणी पर्वताशी आम्ही जो पुतळा बसवला होता समाजाने समज बालवानी समाज बालवानी जो पुतळा बसवला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकामध्ये पोलीस स्टेशन मध्ये काही कायदेशीर मार्गी काही गुन्हे दाखल झाले होते त्या अनुषंगाने आज सर्व काही गुन्हे आमचे लखन हजारे असतील आमचे अशोक भाऊ गायकवाड असतील गोगलू साखरे असतील आमची प्रवीण मस्के असतील आमचे धीरज साहेब मस्के असतील त्या सर्व भीमसैनिकांवर आज काय ते गुन्हे दाखल झालेत आता थोड्याच वेळात म्हणजे पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन आमच्या सर्वांच्या जामीन बरोबर जामीन झाले आणि त्या अनुषंगाने आता आम्ही बाहेर आलेलो आणि सर्व जे काही आमचे जे योद्धे आहेत जे सर्व आमचे भीमसैनिक आहेत ते सर्व लढवय्ये भीमसैनिकांचं मी

आवारे पाटील यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं त्याबद्दल मी बाळराजे यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो केज नगर पंचायतने देखील आम्हाला आम्ही जी मागणी केली होती ती वेळेतच आठ दिवसामध्ये केली दिली म्हणून मी केजच्या नगराध्यक्ष असे बनतोड हारुणी नामदार यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो व शिवसैनिक या ठिकाणी जे काय होते संगीत नायकवाडे असतील आमचे भाऊसाहेब बुट असतील संदीप चाळक असेल गंभीर आप्पा असतील असे जे अनेक शिवसैनिक होते त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो व त्या ठिकाणी आमचे मुस्लिम मावळे देखील होते आमचे जमीर खुरेशी असतील सय्यद आजीम दादा असतील त्या सर्वांचे सुद्धा मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो